महायुतीमधील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षात बंजारा समाजाचे आमदार आहे. मराठा, मुस्लिम या समाजात नंतर बंजारा समाजाची संख्या आहे. तीनही पक्षात बंजारा समाजाचे आमदार असल्याने मंत्रिपद देण्यात यावे अशी मागणी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केली. या निवडणुकीत बंजारा समाज हा महायुतीकडे वळला हा याचा विचार महायुतीने करावा अशी अपेक्षा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केली.
गंभीर नाही आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि आता थम्पिंग मेजॉरिटीने हे सरकार आलेलं आहे आणि परिस्थितीमध्ये हे सरकारने खरं म्हणजे हे करायला पाहिजे की अशा तर जे सरकार आहे आता खरं म्हणजे थम्पिंग मेजॉरिटीने आलेलं आहे आणि अशा पद्धतीने शेतकरी हवालदिल आहे. बंजारा समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रात सगळ्यात अधिक आहे, म्हणजे खरं म्हणजे मुस्लिम मराठ्यांच्या नंतर बंजाराच मोठ्या संख्येने आहे आणि अशा परिस्थितीत तिन्ही पक्षाकडे आमदार आहेत, भा भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याकडे तिन्ही खरं म्हणजे तीन तिघांनी तिन्ही पक्षांनी एक एक मंत्री द्यायला पाहिजे अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये डावलण्याचा प्रयत्न जर केला तर हा जो बंजारा समाज मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीकडे वळलेला होता तो भविष्यामध्ये फार त्यांना नाराजी येईल आणि म्हणून मा आमची मागणी आहे, मी मी समाजाच्या माध्यम तर्फे मी मागणी करतो की खरं म्हणजे तिन्ही पक्षांनी एक एक मंत्री दिला पाहिजे.